माझं नाव सोनाली. काही दिवसातच माझ्या ताईचं लग्न होणार होतं आणि त्यासाठी आमच्या घरातले सगळेच खूप जास्त खुश होते. पण ताईच्या लग्नानंतर जीजू माझ्यासोबत असं वागतील याचा मला जरासुद्धा अंदाजा नव्हता. माझ्या ताईचं लग्न 30व्या वर्षी झालं. ती दिसायला फार सुंदर नव्हती, काळी सावळी होती, पण तिचा स्वभाव खूप चांगला होता. मन मिळाऊ होती ती. दुसऱ्या दिवशी पाहुणे मंडळी आली. म्हणजेच काय तर लग्नाची सगळी तयारी झाली आणि माझ्या ताईचं एकदम धूमधडाक्यामध्ये लग्न झालं. आता वेळ आली ताईसोबत कोणाला तरी पाठवण्याची, म्हणजे 4 दिवस करवली म्हणून. मग आता माझ्याशिवाय तर कोणीच नव्हतं, मग मीच गेले ताईसोबत तिच्या सासरी करवली म्हणून. ताईच्या सासरी गेल्यावर तिचं स्वागत करायला कोणीच नव्हतं, कारण जीजूंना आईवडील नव्हते. म्हणून मग जीजूंनी त्यांच्या ऑफिसमधल्या मित्रांना बोलवलं आणि त्यांनी ताईचं स्वागत अगदी थाटामाटात केलं. मला तर असं वाटतं माझी ताई खूप जास्त लकी आहे, कारण की तिला एकही नणंद नाही आणि एकही दीर नाही, फक्त जीजू आणि ती, बाकी काही कोणाचं टेन्शन नाही. 4 दिवस झाले होते मी ताईकडे थांबले होते आणि आता मला माझ्या घरी जायचं होतं. पण माझ्या ताईने हट्ट केला आणि ती म्हणाली, सोनाली अजून काही दिवस थांब, तुला तर माहिती आहे मला स्वयंपाक फार काय बनवता येत नाही, पोहे आणि खिचडी याच्याशिवाय मला काहीच बनवता येत नाही. माझी ताई एवढा हट्ट करत होती आणि आमचं बोलणं चालू असताना जीजू मध्येच आले आणि मला म्हणाले, तुझी ताई तुला एवढा हट्ट करतीये तर तू थांब थोडे दिवस, मग जा तू घरी, हवं तर मी तुला सोडायला येतो, मग तर झालं. माझं ताईकडे थांबण्याचं ठरलं म्हणून मी माझ्या आईला फोन करून सांगायचं ठरवलं. मी तिला म्हटलं, मी अजून 4-5 दिवस दीदीकडेच राहणार आहे. माझी आई तर चिडचिड करत होती. ती म्हणत होती, त्यांचं आत्ताच लग्न झालं आहे, तुझ्यामुळे त्यांना डिस्टर्ब नको. माझ्या आईला वाटलं माझ्यामुळे त्यांना प्रायव्हसी मिळणार नाही म्हणून ती मला तसं बोलत होती. मी जेव्हा आईला सांगितलं की जीजूसुद्धा मला खूप आग्रह करत आहेत आणि तुला तर माहिती आहे आपल्या ताईला स्वयंपाक बनवता येत नाही, ती फक्त खिचडी आणि पोहेच बनवू शकते आणि जीजूने मला त्यांच्या बायकोला स्वयंपाक शिकवायला सांगितलं आहे म्हणून मी थांबली आहे, असं सांगितल्यावर आईचा राग थोडा शांत झाला. मी 4-5 दिवस ताईकडे थांबले होते, पण त्या 4-5 दिवसात मी हे सुद्धा बघितलं की जीजू ताईच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होते, पण ताई त्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत होती. खरं तर ताईचं असं हे वागणं जीजूंना अजिबातच आवडत नव्हतं. त्यांनी शेवटी मला एकट्यामध्ये बोलून दाखवलंच. ते म्हणाले, आमच्या लग्नाला पूर्ण 1 महिना झालाय, पण तरीसुद्धा तुझी बहीण फक्त झोपा काढते, मला वेळच देत नाही, हे काही बरोबर नाही. जीजूंनी मला हे सगळे यासाठी सांगितलं, त्यांना वाटलं मी ताईला समजावून सांगेल. सुरुवातीला तर ते तसं बोलत असताना मलाच लाज वाटत होती, पण ते इतकं निराश होऊन सांगत होते त्यामुळे मी त्यांचं बोलणं शांतपणे ऐकून घेतलं आणि मी म्हटलं, जीजू आपण यांच्यामधून काहीतरी मार्ग काढूयात, बायकोला इम्प्रेस कसं करायचं हे आपण इंटरनेटवर सर्च करूयात. आमच्या दोघांचं असं बोलून झाल्यावर आम्ही ठरवलं उद्यापासून काहीतरी नवीन ट्राय करू, म्हणजे तुझी ताई माझ्यावर इम्प्रेस होईल.
मग आमचं सगळं ठरलं आणि जीजू तिथून ऑफिसला जायला निघाले. जात असतानाच अचानक पायरीवरून त्यांचा पाय सटकला आणि ते जोरात पाठीवर पडले. मग काय झालं, मी त्यांच्याजवळ गेले त्यांना उठवायला, कारण तेव्हा ताई आंघोळीला गेली होती. तेवढ्यातच त्यांना हात द्यायच्या नादात मीच त्यांच्याजवळ जाऊन पडले. तेव्हा मी त्यांच्या फारच जवळ होते. त्या सगळ्या गोष्टींना इग्नोर करून मी त्यांना कसंबसं उचललं आणि खोलीत घेऊन गेले आणि मी त्यांना म्हटलं, जीजू तुम्ही आराम करा, मी तुमच्यासाठी क्रीम घेऊन येते आणि तुमच्या पाठीवर लावून देते, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. जीजूसुद्धा बरं म्हणले, कारण ताई तर आंघोळीलाच गेली होती आणि जीजूंना त्याचा त्रास होत होता. मग जीजूंनी त्यांचा शर्ट काढला आणि ते बेडवर झोपले. मग मी त्यांच्या पाठीवर क्रीम लावून दिली. मी जीजूंच्या पाठीवर क्रीम लावत असताना ताईने मला बघितलं आणि असं बघूनसुद्धा तिने दुर्लक्ष केलं. एखादी दुसरी बाई असती तर तिला किती राग आला असता, उलट तिने तर संशय घेतला असता. पण ताईने त्याकडे दुर्लक्ष केलं आणि ती किचनमध्ये गेली. मी तसं सगळं जीजूंना सांगितलं. ते म्हणाले, ती असंच करते गेल्या काही दिवसांपासून, फक्त आणि फक्त दुर्लक्ष करते ती माझ्याकडे. दुसऱ्या दिवशी मी आणि जीजूंनी ठरवलं, आपण नाही का मुद्दामून दोघेच बाहेर जेवायला जायचं आणि तिथे मस्तपैकी फोटो काढून ताईला पाठवायचे. मग तिला बघा कसा राग येईल आणि माझ्याशी भांडण करेल आणि मला म्हणेल, माझ्या नवऱ्यापासून लांब राहा. मग तर तुम्हाला कळेल ना जीजू की हे सगळं ताईला आवडत नाही आणि तिला तुमची काळजी आहे म्हणून. जीजूंनासुद्धा हे माझं बोललेलं पटलं. ठरल्याप्रमाणे मी आणि जीजू एकत्र मस्त हॉटेलमध्ये जेवायला गेलो. पण जेवण करत असताना मी जे सूप पित होते ते अचानक माझ्या ड्रेसवर पडलं आणि ते साफ करण्यासाठी मी लगेचच तिथल्या बाथरूममध्ये गेले. माझ्या काळजीपोटी जीजू माझ्या लगेचच मागे मागे आले. मी जेव्हा माझा ड्रेस पाण्याने धुत होते तेव्हा माझे गुडघे अगदी स्पष्ट दिसत होते, कारण तेव्हा मी शॉर्ट ड्रेस घातला होता. आणि अचानकच जीजूंनी माझ्या उघड्या पायांवर नजर टाकली आणि ते ज्या पद्धतीने बघत होते मला तर खूपच वेगळं वाटत होतं. म्हणून मी लगेचच माझा ड्रेस खाली केला आणि तिथून जेवणाच्या टेबलकडे वळले, कारण मी हे विसरू शकत नाही की ते माझ्या बहिणीचे मिस्टर आहेत आणि माझ्या बहिणीचं आत्ताच लग्न झालं आहे. ते लग्न कसं टिकवायचं, तिचा संसार कसा टिकेल याचाच मी विचार करत होते आणि म्हणूनच मी जीजूंसोबत इथे जेवायला आले होते. जेवण झाल्यानंतर मी जीजूंना म्हटलं, चला आपण एक मस्तपैकी सेल्फी काढू आणि माझ्या ताईला पाठवू. बघा तिला बघा कसं मग जेलस फील होईल आणि मला म्हणेल, माझ्या नवऱ्यापासून ना जरा लांब राहा, मग तुम्हाला कळेल जीजू माझ्या ताईला तुमची किती काळजी आहे म्हणून. सेल्फी काढायचा होता म्हणून जीजू माझ्या खूप जवळ आले होते आणि त्यांनी लगेचच माझ्या खांद्यावर हात ठेवला. पण मला जरा खूपच वेगळं वाटलं, कारण ते माझ्या इतके जवळ आले मला आवडलं नव्हतं.
पण मी फोटो काढायचा आहे म्हणून दुर्लक्ष केलं आणि त्याच्यानंतर आम्ही घरी गेलो. दुसऱ्या दिवशी मी मुद्दामून ताईची आणि जिजूंची खोली अगदी गुलाबाच्या पाकळ्यांनी सजवून ठेवली, म्हणजे त्या दोघांना एक प्रायव्हसी मिळेल. पण ठरवलं तर वेगळंच होतं आणि झालं वेगळंच. त्यांच्यामध्ये त्या दिवशी भांडणं झाली. मग मलाच नाही राहवलं. मी दुसऱ्या दिवशी जीजू ऑफिसला गेल्यावर ताईला विचारलंच, तू असं का वागत आहेस? ते तुझ्यासाठी एवढं करत आहेत आणि तू त्यांना फक्त इग्नोर करत आहेस, स्वतःपासून लांब करत आहेस. शेवटी ताईने मला खरी गोष्ट सांगितलीच. ती मला म्हणाली, मी इतक्या दिवस तुझ्यापासून ही गोष्ट लपवून ठेवली होती, पण तू आता एवढं विचारत आहेस तर तुला सांगतेच. ज्यांना तू एवढं जीजू जीजू म्हणतेस ते त्या लायकीचे पण नाहीत. त्यांनी माझ्याशी लग्न फक्त आणि फक्त पैशासाठी केलं आहे. आपल्या बाबांकडे एवढा पैसा आहे हे त्यांना माहीत पडलं होतं आणि म्हणूनच त्यांनी माझ्याशी लग्न केलं. बाकी मी काय त्यांना आवडत वगैरे नाही. ताईने एवढे सांगितल्यावर माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली होती. मला खूप मोठा धक्का बसला होता. मी विचार करत होते, इतक्या दिवसांपासून ताई जिजूकडे लक्ष देत नव्हती, पण आता मला त्यामागचं कारण कळालं होतं. पुढे ताई म्हणाली, आपल्याला तुझ्या जिजूंनी सांगितलं होतं की त्यांच्या आईवडील 5 वर्षांपूर्वीच ॲक्सिडेंटमध्ये मरण पावले होते, पण ते सगळंसुद्धा खोटं आहे. त्यांचे आईवडील गावी राहतात आणि जिवंत आहेत आणि हे सगळं त्यांनी प्रॉपर्टी नावावर करून घेण्यासाठी लपवलं होतं. म्हणजेच आपल्याला वाटायला हवं की त्यांचं कोणीच नातेवाईक नाही आणि ते एकटेच राहतात म्हणून. मी तेव्हा ताईला विचारलं, तुला हे सगळं कसं माहीत पडलं पण? तेव्हा ताई म्हणाली, काल रात्री मी झोपल्यानंतर त्यांच्या आईचा फोन आला होता आणि ते हळू आवाजात त्यांच्याशी बोलत होते. त्या तिकडून बोलत होत्या, ठरल्याप्रमाणे होतंय ना सगळं? तेव्हा ते मला म्हणाले, हो, सगळं व्यवस्थित चालू आहे. आणि हे सगळं मला तेव्हाच समजलं. ताई म्हणाली, आता मी या माणसासोबत राहणार नाही, मी ठरवलं आहे. मला अजिबात राहायचं नाही आहे. मी या माणसाला डिवोर्स देणार आहे आणि दुसरं लग्न पण करणार नाही. काय माहीत दुसरा माणूस पण असाच निघाला तर? तेव्हा माझ्या दीदीने तिच्या नवऱ्याला डिवोर्स दिला आणि आता ती एकटीच राहते, पण ती शिकलेली आहे आणि उत्तम नोकरी पण करते आणि तिला कोणाची गरजही नाही. आणि तिच्या या मताला आम्ही घरातले सगळेजण सहमत आहोत. मित्रांनो, तुम्ही कितीही खोटे वागा, ते एक ना एक दिवस समोर नक्कीच येते. तर आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.